नमस्कार, शारदास किचनमध्ये आपले स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की आपल्याला भजी खाण्याची आठवण येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी जाड मिरच्या घेतल्या आहे. लांब अशा कट करून त्यातील बिया काढून घ्यायच्या. जर मिरच्या तिखट असतील तर बिया काढायच्या, फिक्या असल्या तर नाही काढल्या तरी चालतील. एक वाटी बेसन पीठ घेतला आहे, त्यामध्ये ओवा पण टाकून घ्यायचा थोडासा. ओव्यामुळे चव छान येते भज्यांना. हळद, चवीनुसार मीठ आणि भज्यांचं भिजवताना थोडं घट्ट भिजवायचं, जास्त पातळ भिजवायचं नाही. मिरच्यांना लागेल इतपत पातळ असं ठेवायचं, जास्त पातळ झालं तर मिरच्यांना बेसन पीठ लागत नाही. ही भजी कमी वेळात आणि चविष्ट अशी तयार होतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. बघा, इतपत असं पातळ करायचं, जास्त पातळ करायचं नाही. त्यामध्ये व्यवस्थित अशी मिरची बेसन पिठामध्ये टाकून घ्यायची आणि आतून सुद्धा बेसन पीठ लागलं पाहिजे मिरचीला, अशा प्रकारे बेसन पिठामध्ये बुडवायची. मी तेल तापायला ठेवलं आहे, तेल पण तापलं आहे. आता आपण भजी तळून घेऊया. तेल तापून घ्यायचं कडक आणि मंद आचेवर भजी तळायची, म्हणजे छान अशी कुरकुरीत होतात. सगळी भजी आपण आता त्यामध्ये सोडून घ्यायची आणि मंद आचेवर ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची. बघा, अशा प्रकारे आपली एक साईड तळून झालेली आहे. छान असा ब्राऊन कलर आलेला आहे भज्यांना. बघू शकता किती छान अशी कुरकुरीत भजी दिसत आहे. भजी तळून झाली आपली. बघा, तुम्हाला जर मिरच्यांच्या भज्यांची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.